नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपला अध्यात्मावरती विश्वास ठेवा. आपल्या भारत देशामध्ये अशी काही मंदिरं आहेत आणि त्यांची रहस्य आहेत की आज वैज्ञानिकांना सुद्धा त्याचा उलगडा. मित्रांनो, असाच एक मंदिर ओरिसामध्ये आहे, जगन्नाथाचं मंदिर. सर्वात जुनं मंदिर मित्रांनो आणि फार मोठं मंदिर, प्रख्यात मंदिर, लाखो लोक येतात त्या ठिकाणी. त्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो. मित्रांनो, त्या मंदिराचं एक रहस्य आहे. मंदिराच्या शिखरावरती सुदर्शन चक्र आहे मित्रांनो, सुदर्शन चक्रासारखं चक्र. आणि ते चक्र मंदिराच्या साईडने जर आपण फिरलं किंवा शहरातून कुणी कुणीही जर बघितलं तर ते चक्र आपल्याकडं दिसतं. विचार करा, म्हणजे आपण ज्या साईडने बघू त्या साईडने आपल्याकडं चक्र दिसणार. हे मंदिराचं फार मोठं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. मंदिराचं दुसरं वैशिष्ट्य की मंदिरावर लावलेला जो झेंडा आहे ना, तो झेंडा हवेच्या विरुद्ध दिशेने फडकतो. विचार करा, कुठेही जा तुम्ही की झेंडा हा हवेच्या बरोबर फडकतो, परंतु त्या मंदिरावरचा झेंडा आहे ना तो हवेच्या विरुद्ध दिशेने फडकतो. नंतर बघा पुढचा आश्चर्य, मंदिरावरचा जो झेंडा आहे ना तो दररोज बदली करायला लागतो, दररोज. मंदिराची उंची पंचेचाळीस मजले, एवढी उंच एक इमारत आहे, अशी उंची मंदिराची, विचार करा शिखराची. आणि त्या शिखरावरती पुजारी दररोज चढतो आणि दररोज झेंडा बदलतो. आणि देवांचं असं वैशिष्ट्य आहे त्या ठिकाणी की जर मंदिराचा झेंडा एक दिवस बदलण्यास वेळ झाला किंवा बदललाच नाही तर अठराशे वर्ष बंद राहील, जर झेंडा नाही बदलला तर. विचार करा, आपल्या जगन्नाथ मंदिराची ताकद एवढी. अशी अनेक रहस्य आहेत मंदिराची. बघा, समुद्राचा जो आवाज आहे तो मंदिरामध्ये अजिबात येत नाही, अजिबात आवाज समुद्राचा आत येत नाही. आणखी एक वैशिष्ट्य मित्रांनो की मंदिराची सावली, मंदिराची सावली अजिबात पडत नाही. कसं मंदिर बांधलं असेल, कोण असेल आर्किस्ट, इतकं सुंदर मंदिर. स्वतः आपण उभं राहिलं तर आपली सावली पडते. पंचेचाळीस मजली इमारत एवढी मोठी, परंतु त्याची सावली पडत नाही. मित्रांनो, या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य आहे की या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी दररोज दोन हजार ते वीस हजार काय पन्नास हजार पर्यंत लोक त्या ठिकाणी येतात, लाखो लोक येतात हो. पण एक मी एक सांगितलं उदाहरण. आणि मंदिरात आल्यानंतर प्रत्येकाला प्रसाद दिला जातो मित्रांनो, प्रसाद. परंतु हा प्रसाद कसा तयार केला जातो त्याचं एक वैशिष्ट्य आहे. तो प्रसाद तयार करताना मित्रांनो सात भांड्यामध्ये प्रसाद तयार केला जातो, सात भांड्यामध्ये. आणि त्याची उतरंड लावली जाते, मराठीमध्ये त्याला उतरंड म्हणतात. म्हणजेच एकावरती एक सात भांडी मांडली जातात आणि त्याला खालून आग दिली जाते मित्रांनो, आग पेटवली असते.
तिथे जो प्रसाद बनणार आहे तो प्रत्येक प्रसाद हा चुलीवरती बनला जातो. ध्यान देऊन ऐका आपण की सात भांडी एकावरती एक रचलेली असतात, म्हणजे मराठीमध्ये त्याला उतरंड म्हणतो. आणि खालून आग पेटवली जाते. खालून आपण आग त्याला पेटवतोय, त्यावेळेला जे अन्न आहे त्याच्यामधला जो प्रसाद आहे तो पहिल्या भांड्यामधला शिजायला पाहिजे. परंतु त्या ठिकाणचे एक रहस्य आहे की पहिल्या भांड्यातला प्रसाद आधी तयार होत नाही, तर शेवटच्या भांड्यातला म्हणजे सातव्या क्रमांकाच्या भांड्यातला प्रसाद पहिला तयार होतो. एवढं मोठं रहस्य आहे. प्रसाद झाल्यानंतर जेवढी हजार लोक येतात तेवढ्यांना हा प्रसाद दिला जातो. परंतु ज्या वेळेला शेवटची व्यक्ती प्रसादाची विधान देऊन ऐका की लोक संपलेलीत बाबा, त्या टायमामध्ये इकडचा प्रसाद सुद्धा मंदिरातला संपूर्ण जातो. एकही अन्नाचा कण, एकही म्हणजेच प्रसादाचा कण त्या ठिकाणी वायाला जात नाही. अशी रहस्य आहेत जगन्नाथाच्या मंदिराचं. हे जगन्नाथाचं मंदिर भगवान विष्णूंना समर्पित आहे. भारत देशामधलं सगळ्यात छान मंदिर, मोठं मंदिर, सगळ्यात रहस्यमय मंदिर आहे. आपण या आणि एकदा बघा, बघा आपल्या अध्यात्माची ताकद, बघा आपल्या देवांची ताकद. जगन्नाथ मंदिराचं रहस्य आपल्याला जर आवडलं असेल तर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन आपण दाबा, का तर प्रत्येक व्हिडिओ आमचा नवनवीन जो तयार होत आहे, चांगला मंदिरांचा आहे, इतिहासाचा आहे, तो आपल्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या जय हिंद, जय महाराष्ट्र.